नमस्कार मित्र, आज मी जिथे उभा आहे ते दुबईतल्या रास अल खोर प्रांतातल्या अल अवीर मार्केटमध्ये. हे अल अवीर मार्केट म्हणजे काय, तर आपलं वाशीचं APMC market कसं आहे किंवा आपल्याकडे जे मार्केट यार्ड्स असतात जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तसं हे इथलं एक विस्तीर्ण मार्केट यार्ड आहे. इथे जगभरातून माल येतो, पेरिशेबल गुड ज्याला म्हणतो आपण, कांदे, बटाटे, लसूण, भाज्या सगळं. म्हणजे इथे दुबईत खरं तर काहीच पिकत नाही, काहीच तिथे इथे उत्पन्न होत नाही. त्यामुळे इथे जे येतं ते सारं बाहेरून येतं आणि यात मोठ्या प्रमाणात भारतातून आणि विशेषतः महाराष्ट्रातून आलेले कंटेनर्स तुम्हाला दिसत असतील. हे कंटेनर्स मी तुम्हाला दाखवेन की हे कंटेनर्स पहा, या कंटेनर्समध्ये कांदे आहेत, बटाटे आहेत, लसूण आहे, जे सगळ्याच गोष्टी आहेत, भाज्या आहेत. तर हा जो माल आहे तो महाराष्ट्रातून आला आहे, भारतातून आला आहे, असा तसाच तो इतर देशातूनही आला आहे. अगदी सिरिया, इजिप्त, इराणमधूनही काही काही येतं इथं. तर भारतातून किंवा महाराष्ट्रातून आपल्याला जर इथे दुबईत आपण पिकवलेला माल पाठवायचा असेल, विशेषतः शेतकऱ्यांना, तर तो कसा पाठवायचा, त्यासाठी कुठल्या परवानग्या लागतात किंवा काय करावं लागतं. अर्थात आधीपासून बरेच लोक, बरेच शेतकरी या व्यवसायात आहेत, पण आपण नव्याने काहीतरी करू पाहणाऱ्या मराठी माणसाला माहिती मिळावी यासाठी हा एक शॉर्ट सेगमेंट करतोय. याची पुढची जी माहिती आहे ती मी आपला मित्र मोहित याच्याकडून सगळी घेणार आहे, तर तुम्ही असेच माझ्यासोबत राहा.
मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे रासलखोरच्या अल अवीर मार्केटमध्ये. हे अल अवीर मार्केट आहे काय, तर हे दुबईचं फ्रेश फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्सचं मार्केट आहे. फ्रेश फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्समध्ये तर तुम्हाला कांदे, बटाटे, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, म्हणजे सगळे व्हेजिटेबल्स आणि सगळे फ्रूट्स तुम्ही मागं बघत आहात. तिथं एक डेट्सचं काउंटर आहे, पुढं वॉटरमेलनचं आहे आणि तुम्ही वेगळे वेगळे प्रकारचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स इकडे बघत आहात. आणि इथलं वैशिष्ट्य असं आहे दुबईचं की दुबईमध्ये काहीच पिकत नाही. जसं सरांनी सांगितलं, दुबईमध्ये काहीच पिकत नाही. सगळा माल जो आहे तो जगभरातून इथं येतो. म्हणजे मेक्सिकोवरनं आवाकाडो येतोय आणि असे फळं येत आहेत, ड्रॅगन फ्रूट येत आहे, ऑरेंज वेगळ्या कंट्रीजमधनं येतोय. भारतातनं खास करून 70% दुबईचा जो इम्पोर्ट आहे तो भारताकडून आहे. आता त्यात सगळ्यात मेन जो इम्पोर्ट आहे भारताकडून तो कांदा आहे. आणि कांदा खास करून आपल्या महाराष्ट्रातल्या नाशिकचा, पुण्याचा कांदा आहे. त्यानंतर लागतो कर्नाटकचा नंबर. आणि जेव्हा कांद्याची निर्यात दुबईला थांबते, नंतर दुबई पाकिस्तान म्हणा, इजिप्त म्हणा, तुर्की म्हणा, अशा देशातनं कांदा मागवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात मोठं मार्केट इथं कांद्याचं आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बटाटेही आहेत, कांद्याचे कंटेनर आपण बाहेर थांबलेले पाहिले. आणि कांद्याचं फार मोठं मार्केट दुबईमध्ये ऑलरेडी एस्टॅब्लिश झालेलं आहे. आणि महाराष्ट्राकडून मधून खास करून द्राक्ष येत आहेत, आंबे येत आहेत, कांदे येत आहेत, ड्रमस्टिक येत आहेत आणि ऑरेंज येतोय, नागपूरचा ऑरेंज येतोय, पोमोग्रॅनेट येतोय, डाळिंब येतोय आणि बरेच बरेच असे व्हेजिटेबल्स आहेत जो महाराष्ट्रातनं दुबईत इम्पोर्ट होत आहेत. कारण की महाराष्ट्राची जी पिकाऊ फ्रूट्सची जी क्वालिटी, इम्पोर्ट क्वालिटी ती चांगली आहे. खास करून मला जिथपर्यंत माहिती आहे, सांगोल्याला माझा एक मित्र होता, तिथून डाळिंब खास करून यायचं, कवठे महांकाळवरून डाळिंब यायचा. परत माझा एक मित्र नाशिकचा होता, तिथून कांदे, स्पेशल कांदे नाशिकचे, सटाण्याचे, खास करून सटाणा जिल्ह्यातले कांदे इथं यायचे दुबईमध्ये. आणि मी स्वतः तो व्यवसाय आधी एक वर्षभर केलेला आहे. आता लोक म्हणतात की दुबईच्या मार्केटमध्ये आता जेव्हा इम्पोर्ट एक्सपोर्ट करावा लागतो तुम्हाला, मेन तर दुबईचं एक बिझनेस लायसन्स घ्यावं लागतं आणि बिझनेस लायसन्सच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं दुबई म्युन्सिपॅलिटी, जिथं अल अवीर मार्केटमध्ये दुबई म्युन्सिपॅलिटी आहे, तिथं रजिस्टर करावं लागतं. नंतर तुम्ही स्वतःचा कंटेनर स्वतः इथं लावून, जे तुम्ही पार्किंग मागं पाहिलं होतं त्या पार्किंगमध्ये लावून तुम्ही इथं तो माल विकू शकता. आता सांगण्याची अजून एक गोष्ट अशी की या धंद्याबद्दल मोस्टली बोललं जातं की या धंद्यामध्ये पैसे फसतात किंवा पैसे रिकवर होत नाहीत असं टॅबू आहे मनात लोकांच्या की आहे. पण सर, बोलायला गेलं तर कोणी ना कोणी हा धंदा करतोय, कोणी ना कोणी या मार्केटमध्ये टिकले. पुन्हा आता तुम्ही तुमच्या पेमेंट टर्म्स आणि तुम्ही तुमची रिकव्हरी कशी फास्ट ठेवली हे आणि कसं तुम्ही तुमचं फायनान्स मॅनेज केला, त्याच्यावरनं तुमचा बिझनेस मार्केटमध्ये पैसा हा कुठं ना कुठं नक्कीच राहणार आहे. ही मार्केटची ही स्ट्रॅटेजीच आहे. पण तुम्ही जर हा बिझनेस व्यवस्थित केला आणि व्यवस्थित त्याची रिकव्हरी ठेवली, त्यासाठी माझा जो एक्सपिरियन्स आहे तो काय म्हणतो की जर तुम्हाला दुबईमधच्या मार्केटमध्ये पैसा सिक्युअर ठेवायचा आहे तर त्यासाठी एकच ऑप्शन चांगला आहे की तुम्हाला दुबईमध्ये तुमच्या 4-5 जे ग्रुप्स असतील ते मिळून एक बिझनेस लायसन्स घेऊ शकता. सपोज तुम्ही कांद्याचे इम्पोर्टर आहात तर कांद्याबरोबर तुम्ही एका टमाट्याच्या इम्पोर्टरला सोबत घ्या, एका द्राक्षाच्या इम्पोर्टरला सोबत घ्या, एका डाळिंबाच्या इम्पोर्टरला सोबत घ्या. तुम्ही 5 लोक एक ग्रुप बनवून एक बिझनेस लायसन्स बनवा आणि ते बिझनेस लायसन्स बनवल्यावर तुम्ही इथल्या दुबई म्युन्सिपॅलिटीच्या अल अवीर मार्केटमध्ये स्वतःला रजिस्टर करा. त्यासाठी काय खर्च आहे वगैरे ते तुम्हाला मी सांगेनच, पण एकदा ते रजिस्ट्रेशन झालं की तुमची स्वतःची कंपनी दुबईमध्ये असते आणि तुम्ही जेव्हा कोणाशी ट्रेडिंग करता, सपोज तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला इथं माल विकला तर त्या व्यापाऱ्याकडून तुम्ही चेक घेऊ शकता तुमच्या मालाच्या अगेन्स्ट. आणि जेव्हा तुम्ही तो चेक घेता तेव्हा त्या चेक जर ते पेमेंट टर्म्समध्ये ते पेमेंट पाळलं नाही गेलं तेव्हा तुम्ही त्या चेकला बँकमध्ये डिपॉझिट करून जर तो चेक क्लिअर नाही झाला तर त्यावरती बाउन्सची केस दुबईच्या बँकेत तुम्ही स्वतः करू शकता. दुबईच्या लॉप्रमाणे तुम्ही जाऊ शकता. आणि दुबईच्या लॉचा हा रूल आहे की दुबईचा हा लॉ आहे की वर्षभराच्या आत तुम्हाला पैशाची रिकव्हरी करायची हमी असते. म्हणजे नाही तर त्या समोरच्याचे बँक अकाउंट वगैरे सगळे फ्रीज व्हायचे चान्सेस आहेत, बँक अकाउंट प्लस प्रॉपर्टी. आणि त्याला त्या समोरच्या माणसाने ज्याने तुमच्यावर पेमेंट नाही केले त्याच्यावर ट्रॅव्हल बॅन लागायचे पण चान्सेस आहेत. हा दुबईचा लॉ आहे. दुबईचा लॉ पेमेंटला घेऊन फार स्ट्रिक्ट आहे. तर मित्रांनो, अजूनही काही असे सेगमेंट्स आहेत आणि फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स मार्केटबद्दल काही हे आहे जे तुम्हाला मी सांगेनच. अजून एक गोष्ट असं आपण विचार करतो दुबईत माल कसं ची कॉस्टिंग कशी बसवायची. आता एक एक्झाम्पल तुम्हाला देतो की तुम्ही सपोज कांदा विकत आहात. कांद्याचा प्राईस तुमचा महाराष्ट्राचा आजचा प्राईस आहे 20 रुपये पर किलो. आता 20 रुपये पर किलो जो कांदा आहे तो जर तुमचा सटाण्यात पिकतोय, नाशिकमध्ये पिकतोय, तर नाशिकच्या तुमच्या शेतीपासनं ते नवाशिवा पोर्ट मुंबई, नवाशिवा पोर्ट मुंबईपासनं ते जबल अली पोर्ट दुबई, जबल अली पोर्ट दुबईपासनं कंटेनर घेऊन तो माल तुमच्या अल अवीर मार्केट दुबईपर्यंत 7 ते 8 रुपये पर किलो हा तुमचा टोटल कॉस्ट बसतो विथ कस्टम्स, एव्हरीथिंग एव्हरीथिंग. म्हणजे तुम्हाला जर इंडियातला भारतातला कांदा 20 रुपये पर किलो आहे, तर तो दुबईची लँडिंग कॉस्ट तुम्हाला 28 ते 29 रुपये पर किलो करायची आहे आणि त्यावर तुमचा प्रॉफिट मार्जिन ॲड करायचा आहे आणि त्याच्यावर तुम्ही तुमचं मार्केट आणि बाकी बॅलन्स इथं सेट करू शकता. तर ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही दुबईमध्ये कुठलाही इम्पोर्ट करताय, तुमच्या ज्या प्रोडक्टची तिथली प्राईस आहे त्याच्यावर 8 ते 9, 7 ते 8 ते 9 रुपये per kilo landing cost, sorry, transportation cost आणि कस्टम कॉस्ट तुम्ही ॲडअप करून तुम्ही त्या मालाची किंमत दुबईमध्ये लावू शकता आणि इथल्या ट्रेडर्सशी तुम्ही बोलून, कम्युनिकेट करून त्या मालाची तुम्ही सेल व्हॅल्यू किंवा बाईंग.